कीर्तनामध्ये काही लहान मुलं विना घेऊन नाचत असतात, कीर्तनामध्ये चोपदार महाराज विना घेऊन नाचत असतात आणि एवढंच काय तर कीर्तनामध्ये टाळकरी सुद्धा नाचत असतात. बरं मित्रांनो, हे वारकरी संप्रदायामध्ये नाचणं खरंच शोभतं का, किंवा वारकरी संप्रदायाने नाचण्याला मान्यता दिलेली आहे का? ही जी लहान लेकरं विना घेऊन नाचतात ना, यांना मधल्या काळामध्ये भरपूर लोकांनी विरोध केला. त्यांच्या म्हणण्यानुसार लहान मुलांनी नाचू नये, विना घेऊन नाचल्यावर त्या विण्याचा अपमान होईल आणि त्या ठिकाणी त्यांनी अभ्यास करावं, शाळा शिकावी, त्यांनी या कीर्तनाच्या भानगडीत, सप्ताहाच्या भानगडीत पडू नये, असं काही लोकांचं म्हणणं आलं. तर मित्रांनो, खरंच लहान मुलांनी विना घेऊन नाचावं का, चोपदारांनी विना घेऊन नाचावं का, किंवा कीर्तनकारांनी नाचावं का, असा आपल्याला प्रश्न साहजिक पडतो. आणि आपण सहज म्हणतो की कीर्तनकारांनी कीर्तनाचा तमाशा केला. कशामुळे केला? तर तमाशातले सुद्धा नाचतात आणि कीर्तनातले सुद्धा नाचतात, हा आपल्या मनामध्ये प्रश्न असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार आहे की लहान मुलांनी विना घेऊन नाचावं का, कीर्तनकाराने नाचावं का, किंवा चोपदाराने नाचावं का, नाचलं पाहिजे का, या विषयावर मी तुम्हाला आजचा व्हिडिओ बनवणार आहे. कृपया आपण सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाहतो ज्ञानोबा तुकोबाचा वारसा जपण्यासाठी आपण दरवर्षी गावामध्ये सप्ताह साजरा करतो आणि या सप्ताहामध्ये आपण कीर्तनकार, गायक, वादक यांना आमंत्रित करतो. आता काही मधल्या काळामध्ये जी लहान मुलं आहेत बघा, ती लहान मुलं विना घेऊन नाचताना आपण बरेच व्हिडिओ पाहिले असतील किंवा तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. ही लहान मुलं अत्यंत तालबद्ध आणि लयबद्ध ठेक्यामध्ये त्या ठिकाणी कीर्तनामध्ये नाचत असतात. आता काही लोकांच्या डोळ्यामध्ये हे खुपलं बघा की कीर्तनामध्ये लहान मुलांनी नाचू नये किंवा लहान मुलांनी तो विना घेऊ नये, त्याचा अपमान होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, त्यांच्या म्हणण्यानुसार त्या मुलांनी वारकरी संप्रदायाकडे न जाता इतर कुठंतरी शाळेत जाऊन शिकावं, अभ्यास करावा आणि मोठं व्हावं, त्या लोकांची अशी भावना असते. तर सगळ्यात महत्त्वाच्या या गोष्टीचं मी खंडन करतो की लहान मुलांनी विना घेतलेला चालतो आणि त्यांनी नाचलेलं सुद्धा चालतं. काय असतं मित्रांनो बघा, आपल्या लोकांना एक सवय लागलेली, चांगल्या गोष्टी लवकर आपल्याला अनुकरण करता येत नाहीत, पण वाईट गोष्टी मात्र आपला समाज लगेच अनुकरण करतो. विचार करा, वारकरी संप्रदाय आपल्या धर्माची परंपरा आहे, आपला धर्म जोपासणारी ही परंपरा आहे आणि ती आपण जपली पाहिजे. या वारकरी परंपरेमध्ये एखादा जर लहान मुलगा नाचत असेल तर ती आनंदाची गोष्ट आहे. कीर्तनामध्ये नाचणारी मुलं ही भाग्यवान असतात, कारण ते वारकरी संप्रदायामध्ये तर काम करतातच करतात, पण ते स्वतःच्या मायबापाचे संस्कार त्या ठिकाणी दाखवत असतात. आता काही काही माणसं एवढे लहान मुलं असतात बघा, डीजे समोर नाचतात. आता मला सांगा, एखाद्या डीजे समोर म्हणा, एखाद्या लग्नाच्या वरातीत म्हणा, इथे नाचण्यापेक्षा जर इथे जर येऊन नाचला, संप्रदायामध्ये कीर्तनामध्ये येऊन नाचला तर काय वाईट घडलं याच्यामध्ये?
अरे तिकडं दारू पिऊन नाचण्यापेक्षा इथं देवाचं नाव घेऊन नाचणं काय वाईट आहे, परंतु हे लोकांना कळत नाही मित्रांनो. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये जे लहान मुलं विना घेऊन नाचतात ना, निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. जर इथं नाचतील तर त्यांना तिकडे कुठं नाचायचं काम पडणार नाही. आणि म्हणूनच लहान मुलावर टीका करणं टाळा. ही मुलं नाचली पाहिजेत, ही घडतात. वारकरी संप्रदायाचं भविष्य आहे. नाचणं गाणं ही कला आहे, ही कला प्रत्येकाला आलीच पाहिजे. आणि म्हणूनच लहान मुलांच्या नाचण्याला कोणीही विरोध करू नका. आता राहिला प्रश्न विना घेऊन नाचण्याचा, तर विना घेऊन नाचावं का नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. परंतु विना घेत असताना काही शास्त्रबद्ध पद्धतीने जर विना घेऊन तो नाचला तर काही होत नाही. फक्त काय होतं, काही काही कीर्तनकार विण्याच्या नियमाचं उल्लंघन करतात, काही काही कीर्तनकार विना जमिनीवर टेकवतात. आता कीर्तनकाराकडूनच चुकत तर समाजाकडून काय अपेक्षा करावी. आता चोपदाराने विना घ्यावा का, तर माझ्या माहितीनुसार चोपदाराने विना घ्यायला नाही पाहिजे. कारण चोपदार ज्या टायमाला विना घेतो ना, तर त्या टायमाला हा चोपदार कीर्तनकाराच्या पाया पडतो. तर कीर्तनकाराच्या पाया चोपदाराने पडायचं नसतं, असा शास्त्राचा अलिखित नियम आहे. कारण चोपदाराला आपण दत्तप्रभूंचं स्वरूप मानतो. चोपदार हा दत्तप्रभूंचा अवतार असतो आणि म्हणून कोणत्याही चोपदाराने कीर्तनकाराच्या पाया पडायचं नाही, हे पहिल्या लक्षात घ्या. आणि ज्या दिवशी कीर्तनकार चोपदाराच्या पाया पडत तो भाग वेगळा आहे, परंतु ज्या टायमाला विना घ्यायला चोपदार जातो तर त्या टायमाला कीर्तनामधला विना घेत असताना चोपदार कीर्तनकाराच्या पाया पडतो. आणि निश्चितच ही खेदाची गोष्ट आहे, कारण वारकरी संप्रदाय दत्तप्रभूंची परंपरा जोपासणारा संप्रदाय आहे. आणि म्हणून कीर्तनकाराने कीर्तनकाराने चोपदाराच्या पाया पडायला पाहिजे, परंतु चोपदाराने मात्र कीर्तनकाराच्या पाया पडता कामा नये, ही खबरदारी घ्या. मग विना कोणी घ्यावा, तर विना ज्याच्या गळ्यामध्ये टाकायचा त्यांनी स्वतः येऊन त्या ठिकाणी घ्यायचा. मित्रांनो, विण्याबद्दल माहिती आणि विण्याच्या तत्वाबद्दल माहिती सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर एकदा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.